अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बिगर परवाना गावठी पिस्तूल जवळ प्रकरणी अमोल शंकर खडके वयवर्ष अठ्ठावीस राहणार सरकारी आयटीआय जवळ शिरोळ शिरोळ पोलिसांनी मंगळवारी रात्री अटक केली त्याला आज बुधवारी सकाळी जयसिंगपूर येथील न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाकडून त्याला दिनांक पंधरा पर्यंत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीचे गावठी पिस्तूल आणि हिरो होंडा कंपनीचे मोटरसायकल असा एकूण पासष्ट हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला अशी माहिती जयसिंगपूर विभागाच्या डीवाय रोहिणी साळुंके पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिले याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवार दिनांक अकरा रोजी रात्री शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांना गोपनीय खबऱ्यामार्फत अमोल खडके हा विनापरवाना गावटी पिस्तूल स्वतःजवळ बाळगत असल्याची माहिती मिळाली होती तसेच तो असदर गावटी पिस्तुलाची विक्री करण्यासाठी शिरोळमधील घालवाड फाटा इथं येणार असल्याची माहिती मिळाली होती गोपनीय खबऱ्यामार्फत खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या सूचनेनुसार पोलीस कर्मचाऱ्यांनी शिरोळेतील घालवाड फाटा इथं जाऊन अमोल खडकेला ताब्यात घेतलं यावेळी त्याच्याकडे कमरेला पॅन्ट मध्ये खोपसलेले गावटी पिस्तूल मिळून आले पोलिसांनी माहिती विचारल्यानंतर तो उडवा उत्तर देऊ लागला त्याच्याकडे हत्यार परवा नाही का याबाबत चौकशी केल्यानंतर त्याने कोणताही हत्यार परवाना सांगितलं त्यानंतर पोलिसांनी पिस्तूल पिस्तुला त्याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला दरम्यान आज न्यायालयानं दिनांक पंधरा फेब्रुवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावली अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला करतात दिनांक अकरा दोन रोजी शिरोळ प्रभारी अधिकारी श्री गायकवाड यांना गोपनीय मिळाली की अमोल खडके नावाचा इसम शिरोळ येथे राहणारा गावठी कट्टा बाळगून आहे आणि तो विक्री करण्याच्या उद्देशानं शिरोळ परिसरात येणार आहे त्या अनुषंगाने त्यांनी शिरोळ प्रभारी अधिकारी यांनी त्यांचे पोलीस उपनिरीक्षक मुल्लासाहेब त्यानंतर डी व्ही सी अंमलदार हेडकॉन्स्टेबल पटेल पी सी शेख पी सी खरात यांना आदेश दिला आणि सदर कारवाई करण्यासंदर्भात त्यांना आदेशित केले त्यानुसार त्यांनी ट्रॅप लावला आणि सदर विस्मस त्यांनी गावठी पिस्तूलसहित पकडलेले आहे त्या अनुषंगाने शिरोळ पोलीस स्टेशनला आर्म सॅक प्रमाण गुन्हा दाखल आहे आज रोजी त्याला कोर्टामध्ये हजर केले असता पंधरा तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे या पोलीस कस्टडीमध्ये त्यांना सदर पिस्टल कोणाकडनं आणली त्या समोर कोणाला विकणार होता त्या अनुषंगानं अधिक चौकशी केली जाणार आहे आणि सदर कारवाईबद्दल मी शिरोळ पोलिसांची पूर्ण टीम आणि शिरोळ पोलिसांचे प्रभारी अधिकारी यांचं अभिनंदन करतो बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह